नमस्कार मंडळी, कशा आहात? तर मी आज नाचणीची भाकरी दाखवणार तुम्हाला. तर एक वाटी नाचणीचं पीठ घेतले, त्यात एक वाटी तांदळाचं पीठ टाकले आणि हे याच्यात गरम पाणी टाकायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता याच्यात मी गरम पाणी टाकून चमच्याने चांगलं एकजीव करून घेते, कारण हाताला चटका लागू शकतो. चांगलं पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. थोडा रेस्ट देऊया. इथे आमच्या छोट्या बाबूची खिचडी बनते, त्याच्याकडे नका लक्ष देऊ. तर आता पीठ थंड झालं आहे. थंड झाल्यावर असं मळून घ्यायचं आहे. चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त पातळ पातळ पण नाही करायचं आहे, जास्त घट्ट पण नाही करायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे पीठ पिठाचा गोळा तयार झाला आहे. आणि इथे पीठ चांगला मऊसूत मळून झाला आहे. तर आता भाकरी भाजायला घेऊयात. आता एक मोठा गोळा घ्यायचा आहे, तो असा गोल आकाराने शेप द्यायचा आहे आणि भाकरी थापायला घ्यायची आहे. सुकं पीठ जास्त लावायचं आहे, म्हणजे एका साईडला सुकं पीठ लावायचं आहे.
आणि तुम्ही बघू शकता कशी भाकरी थापली आहे. आणि भाकरी एक कडेकडेने थापत जायची, मध्येच थापायची नाही आहे, मग भाकरी तुटू शकते. चला तर आता तव्यात टाकूया. जी पिठाची बाजू होती ना ती वरती टाकायचं आहे टाकायची आहे. आणि आता वरती पाणी लावून घेऊया, थंडच पाणी लावायचं आहे. चेक करूया आपण खालची साईड शेकली की नाही. खालची साईड चांगली शेकली आहे. आता पलटी करून दुसरी बाजू पण चांगली शेकून घेऊयात. तुम्ही बघू शकता भाकरी दोन्ही साईडनी चांगली शेकते. एक साईड चांगली शेकली आहे, दुसरी बाजू थोडीशी शेकून घेऊयात. भाकरी चांगली कडेकडेने शेकून घ्यायची आहे. साईडने पण कच्ची ठेवायची नाही आहे. आणि आपली एक भाकरी झालेली आहे. आता दुसरी पण भाकरी तशीच थापायची आहे.
भाकरी चांगली कडेकडेने थापली की तुटत नाही आणि जाडसर पण राहत नाही. आणि अशा प्रकारे आपली भाकरी झालेली आहेत.